नमस्कार मित्रांनो, माझ्या मरणाचं कारण पोलीस निरीक्षक गोपाल बदने आहे. त्याने माझ्यावर 4 वेळा अत्याचार केला. पोलीस प्रशांत बनकरने मला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. हे होते एका महिला डॉक्टरने हातावर लिहिलेले शब्द. फलटण उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी गुरुवारी संध्याकाळी स्वतःला संपवल्याची बातमी समोर आली. सुरुवातीला त्यांनी वरिष्ठांकडून दबाव असल्याने स्वतःला संपवलं असावा असा अंदाज लावला गेला. पण त्यानंतर डॉक्टर मुंडे यांच्या हातावर लिहिलेला मजकूर पुढे आला. त्यात थेट पोलीस अधिकाऱ्याने अत्याचार केल्याचा, त्रास दिल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणामुळे साहजिकच खळबळ उडाली. आता या प्रकरणाची दखल राज्यातल्या नेत्यांनी सुद्धा घेतली असून सगळ्याच स्तरांमधून दोषींवर कारवाई करण्याची मागणी होतीये. डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबियांकडून सुद्धा या प्रकरणात खळबळजनक आरोप करण्यात आलेत. तर डॉक्टर मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणी सहभाग असल्याचा आरोप झालेले दोन्ही आरोपी फरार असल्याची माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोपींना तात्काळ अटक करून कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. पण हे प्रकरण नेमकं आहे काय? उपजिल्हा रुग्णालयातल्या डॉक्टरच्या मृत्यूचं पोलिसांशी कनेक्शन काय लागते? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रतिभा पाटील आणि तुम्ही पाहताय थरार सत्य. गुरुवारी 23 ऑक्टोबरच्या संध्याकाळी फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवल्याची बातमी आली. मूळच्या बीडच्या असणाऱ्या डॉक्टर मुंडे फलटणमध्ये मागच्या 2 वर्षांपासून कामाला होत्या. त्यांनी फलटणमधल्याच एका हॉटेलमध्ये स्वतःला संपवलं. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यावर त्यांनी रात्री उशिरा घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन प्राथमिक तपास केला आणि त्यातूनच हे स्वतःला संपवण्याचं प्रकरण असल्याचं स्पष्ट झालं. सुरुवातीला डॉक्टर मुंडे यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याबद्दल वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. मुंडे यांच्यावर वरिष्ठांचा दबाव होता का, त्यांच्यावर कामाचा ताण होता का, असे प्रश्न विचारले जाऊ लागले. आरोग्य कर्मचाऱ्यांवर असलेला मानसिक ताण, त्यांच्यासोबत घडणाऱ्या गंभीर घटना याचा सखोल तपास करावा, कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणीसुद्धा वैद्यकीय संघटनांकडून करण्यात येत होती. अशातच या प्रकरणात वेगवेगळे खुलासे व्हायला सुरुवात झाली. पोलिसांनी या प्रकरणात चौकशीला सुरुवात केली तेव्हा त्यांना डॉक्टर मुंडे यांच्या सहकाऱ्यांकडून समजलं की डॉक्टर मुंडे यांनी आपल्या वरिष्ठांकडे लेखी स्वरूपात एक तक्रार दिली होती, ज्यात त्यांनी माझ्यावर अन्याय होत आहे, मी स्वतःला संपवेन असा इशारा दिला होता. पण त्यांच्या या तक्रारीकडे वरिष्ठांकडून दुर्लक्ष करण्यात आलं. त्यांची ही तक्रार गांभीर्याने घेण्यात आली नाही आणि त्यांनी गुरुवारी टोकाचं पाऊल उचललं. त्यामुळे वरिष्ठांनी दुर्लक्ष का केलं, डॉक्टर मुंडे यांच्यावर कुठल्या प्रकारात अन्याय होत होता, हे प्रश्न विचारले जाऊ लागले. अशातच डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हातावर लिहिलेला मजकूर समोर आला आणि त्यात पोलीस अधिकाऱ्यांची नावं लिहिलेली असल्याने खळबळ उडाली. पण पोलीस अधिकारी आणि डॉक्टर संपदा मुंडे यांचा संबंध काय होता? डॉक्टर मुंडे यांनी अन्याय होण्याची तक्रार का केली होती याबद्दलही खुलासे समोर आले. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार डॉक्टर संपदा मुंडे मागच्या काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभागातल्या एका वादात अडकल्या होत्या. एका वैद्यकीय तपासणीसंदर्भात त्यांचा पोलिसांशी वाद झाला होता. त्यानंतर डॉक्टर मुंडे यांची अंतर्गत चौकशी सुरू झाली.
ही चौकशी सुरू असतानाच त्यांनी आपल्या वरिष्ठांकडे आपल्यावर अन्याय होत असल्याची लेखी तक्रार दिली होती. मात्र या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. त्यांची ही तक्रार गांभीर्यानं घेण्यात आली नाही आणि त्यांनी गुरुवारी टोकाचं पाऊल उचललं. त्यामुळे वरिष्ठांनी दुर्लक्ष का केलं, डॉक्टर मुंडे यांच्यावर कुठल्या प्रकरणात अन्याय होत होता, हे प्रश्न विचारले जाऊ लागले. अशातच डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हातावर लिहिलेला मजकूर समोर आला आणि त्यात पोलीस अधिकाऱ्यांची नावं लिहिलेली असल्याने खळबळ उडाली. पण पोलीस अधिकारी आणि डॉक्टर संपदा मुंडे यांचा संबंध काय होता? डॉक्टर मुंडे यांनी अन्याय होण्याची तक्रार का केली होती, याबद्दलही खुलासे समोर आले. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार डॉक्टर संपदा मुंडे मागच्या काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभागातल्या एका वादात अडकल्या होत्या. एका वैद्यकीय तपासणीसंदर्भात त्यांचा पोलिसांशी वाद झाला होता. त्यानंतर डॉक्टर मुंडे यांची अंतर्गत चौकशी सुरू झाली. ही चौकशी सुरू असतानाच त्यांनी आपल्या वरिष्ठांकडे आपल्यावर अन्याय होत असल्याची लेखी तक्रार दिली होती. मात्र या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यात आलं, असा डॉक्टर मुंडे यांच्या सहकाऱ्यांचा आरोप आहे.
मुंडे यांनी पोलीस निरीक्षक गोपाल बदने यांना 4 वेळा अत्याचार केल्याचं आणि प्रशांत बनकरनं त्रास दिल्याचं हातावर लिहिलेलं. त्यामुळे हे सगळं डॉक्टर मुंडे यांच्या चौकशीदरम्यान घडलं का, असाही प्रश्न विचारला जातोय. आता आणखी एक प्रश्न समोर येतोय, तो म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांचा पोलिसांशी वाद कुठल्या प्रकरणात झाला? तर डॉक्टर मुंडे यांच्या काकांनी माध्यमांशी बोलताना आरोप केलेत की ते आम्हाला मधूनमधून असं सांगायची की पोस्टमॉर्टम करताना रिपोर्ट बदलून द्या असं सांगणारा त्रास होतो आणि मला त्रास झाला तर मी स्वतःला संपवेल. याबाबत तिनं लेखी तक्रारसुद्धा दिली होती, पण त्यावर तिला उत्तर आलं नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून द्या असं तिला सारखं सांगायचे. रिपोर्ट बदलण्यासाठी तिच्यावर वेगवेगळ्या स्तरांमधनं दबाव यायचा. तिला हे सगळं सहन होत नव्हतं. त्यामुळे तिनं जवळच्या लोकांनाही सांगितलेलं की मला त्रास झाला तर मी स्वतःला संपवेल, बाकी आम्हाला फार माहिती नाही. डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपांमुळे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यावरूनच वाद झाला होता का? त्यामुळे डॉक्टर मुंडे यांची चौकशी सुरू होती का? आणि जर डॉक्टर मुंडे यांच्यावर दबाव होता तर यात हॉस्पिटल प्रशासनानं हस्तक्षेप का केला नाही, त्यांची चौकशी का सुरू झाली, असेही प्रश्न आता विचारले जात आहेत. या सगळ्या प्रकरणाची वरिष्ठ स्तरावरूनही दखल घेतली जाते. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आमच्या अधिकाऱ्यांकडून मला या घटनेची माहिती मिळाली असली तरी यामागचं अधिकृत कारण मला अद्याप समजलेलं नाही, पण मी एसपींना सांगितलंय की प्रत्यक्ष घटनास्थळी जा आणि माहिती घ्या. आम्ही सगळ्या प्रकरणात खोलवर जाऊ. कोणी पोलीस अधिकारी, PSI वगैरे कोणी असलं तरी आम्ही सगळे पुरावे कलेक्ट करू आणि नातेवाईकांचा जर कोणावर संशय असेल तर त्यांची सुद्धा नावं घेऊ. अत्यंत खेदजनक प्रकार घडलेला आहे, पण आम्ही त्याच्या पूर्णपणे खोलात जाऊ. कोणी अधिकारी असला आणि कोणी असलं तरी आम्ही कोणालाच सोडणार नाही. तर राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की ही घटना निंदनीय असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तातडीने चौकशी करून अहवाल प्राप्त होताच कोणी असलं तरी कारवाई निश्चितपणे करण्यात येईल. जे दोषी असतील त्यांची खैर नाही. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी घटनास्थळी एका महिला पोलीस अधिकाऱ्याला पाठवण्यात आलाय. कुठलाही पुरावा सुटणार नाही याची काळजी घेतली जाईल. या महिला डॉक्टरांनी आधी तक्रार दिली होती, त्याच्यावर कारवाई का झाली नाही याचीही चौकशी करण्यात येईल.
तर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर माध्यमांशी बोलताना म्हणाल्या, मी स्वतः या प्रकरणाची माहिती घेत आहे. पोलिसांनी 11 वाजता या प्रकरणात BNS section 364 2 धारे 108 या अंतर्गत बदने आणि बनकर यांच्यावर गुन्हे दाखल केलेत. हे दोघेही जण फरार झालेले असून त्यांच्या तपासासाठी 2 पथकं तयार केली आहेत, जी बीड आणि पुणे इथे रवाना झाली आहेत. पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यावर यातल्या आणखी गोष्टी पुढे येतील. तर साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी मुख्यमंत्र्यांनी दोन्ही आरोपींना तात्काळ अटक करण्याचा आदेश दिल्यात असं सांगितलं, पण सोबतच या प्रकरणात धक्कादायक माहितीसुद्धा दिली. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीच्या आधारे फलटण शहर येथे गुन्हा दाखल केलाय. एक आरोपी PSI Gopal Badne हा फलटण ग्रामीण स्टेशनचा आहे, तर दुसरा आरोपी जो आहे तो प्रशांत बनकर पोलीस नाही तर सिव्हिलियन आहे. या दोघांविरोधात गुन्हा दाखल आहे. PSI बदनेला तात्काळ निलंबित करण्यात आला आहे. अटक करण्यासाठी पोलिसांचं पथक रवाना करण्यात आलं आहे. या सगळ्या प्रकरणाची आम्ही माहिती घेत आहोत. कुठला दबाव असेल तर ते तपासात समोर येईल. गोपाल बदने याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, कुठला तक्रारी आहेत का, याचा सुद्धा तपास केला जाईल. पीडिता ही आरोपी प्रशांत बनकरच्या वडिलांच्या घरी भाड्याने राहायला होती अशी माहितीसुद्धा तुषार जोशी यांनी दिली आहे. या सगळ्या प्रकरणात डॉक्टर मुंडे यांच्या आत्याभावाने सुद्धा काही गंभीर आरोप केलेत. त्यांच्या आरोपानुसार 2 वर्षांपासून सुमती फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत होती, पण मागच्या वर्षभरापासून तिला पोलीस आणि राजकीय नेत्यांचा दबाव येत होता की त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना हवा तसा पोस्टमॉर्टम रिपोर्ट द्यायचा, हॉस्पिटलमध्ये न येताच फिट किंवा अनफिट असल्याचा रिपोर्ट द्यायचा, असा दबाव तिच्यावर होता. तिची बहीणसुद्धा मेडिकल ऑफिसर आहे. तिला तिने सांगितलं होतं की सारखी पोस्टमॉर्टमची ड्युटी लागते, सारखा दबाव येतो. राजकीय नेत्यांच्या 2 PNचे फोन आले होते, पोलिसांकडून त्रास सुरू होता. तिने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. तिनं RTI सुद्धा टाकला होता, पण तिला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. आमची एवढीच मागणी आहे, आमच्या बहिणीला न्याय द्यावा. पीडित डॉक्टर महिलेच्या भावानं थेट राजकीय नेत्यांचे लागे बांधले असल्याचे आरोप केल्यानं या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता या महिला डॉक्टरसोबत नेमकं काय घडलं होतं, चौकशी कुठल्या वादातून सुरू होती आणि टोकाचं पाऊल उचलण्यामागे नेमका कोणाचा आणि काय त्रास होता हे तपासातून स्पष्ट होणार आहे. या घटनेबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी थरार सत्य या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.